खंडाळा येथे ब्लॅक बेल्ट परीक्षेचे यशस्वी आयोजन. Shahapur तालुक्यातील पाच विद्यार्थ्यांना ब्लॅक बेल्ट डिग्री. खंडाळा येथील डी सी स्कूल येथे दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एक जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत ग्रँड मास्टर हंशी परमजित सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली ब्लॅक बेल्ट परीक्षेचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या प्रतिष्ठित परीक्षेत Shahapur तालुक्यातील Japan Shotokan karate do कन्निजुकू organisation India या संस्थेमार्फत Shahapur तालुक्यातील संचालक मास्टर केतन तिवरे व मास्टर महेंद्र भांडे यांच्या नेतृत्वाखाली पाच विद्यार्थी सहभागी झाले होते. ट्रेनर विवेक भांडे व मधुकर गायकर यांनी विद्यार्थ्यांना यावेळी मार्गदर्शन केले. या परीक्षेत ओम जयवंत विशे, असद असलम शेख, धनंजय संतोष भांगरे, विराज महेंद्र किरपण व दीपांशु भास्कर मडके या पाचही विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी करत ब्लॅक बेल्ट डिग्री संपादन केली. याचबरोबर अकॅडमीचे संचालक मास्टर केतन तिवरे यांनी देखील कराटे इंडिया ऑर्गनायझेशन अंतर्गत घेण्यात आलेली राष्ट्रीय कराटे पंच बी परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण करून डिग्री प्राप्त केली आहे. या यशाबद्दल ब्लॅक बेल्ट डिग्री प्राप्त करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसह मास्टर केतन तिवरे यांचे क्रीडा क्षेत्रातून तसेच सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे.